एक लक्षात ठेवा, मी कारखानदार नाही, मी एक शेतकरी आहे, माझी पैसे यायचे आहेत. तुम्ही माझी बदनामी करण्याकरता ऐकून घे.
तुम्ही वडीलधारे म्हणून आम्ही तुमच्याकडे आलो शेतकरी. हा, बोला.
सरळ घोषणा द्यायचं काय कारण आहे?
असं घोषणा करण्यापेक्षा असं 5-6 जण यायचं.
बरेच वेळा आहे, तुम्हालाही माहिती आहे किती वेळा गेलो, तुम्हालाही माहिती आहे किती वेळा आलो.
तुम्ही म्हणला होता घोषणा देऊ नका, 5-6 जण या भेटा.
नाही, नाही.
तर एक घोषणा द्यायचं
तुम्हालाही माहिती आहे.
आमचं म्हणणं साहेब, आमचं म्हणणं एकच आहे, सांगतो तुम्हाला.
माझ्या पुढे घोषणा द्यायचं कसं हा, सगळं माहिती आहे.
ते कसं आहे माहिती आहे का, मी का पॉलिटिकल माणूस नाही. माझं म्हणणं एकच आहे, मी शेतकरी संघटनेचा कार्यकर्ता आहे आणि शेतकरी संघटनेचं काम असताना आम्ही आमच्या पद्धतीने काम करतो.
माझ्याकडे का आला? थोडं ऐकून घ्या.
आम्ही दुसऱ्या पद्धतीनं साहेब, आदरणीय खरं सांगतो तुम्हाला.
सावकाश बोलतो ना. सावकाश बोलतो का मी बोलतोय?
बोला बोला.
मी बी शेतकरीच आहे.
बरं.
माझी पैसे यायचे आहे, त्यांनी जाहीर केलंय पैसे आम्ही इतक्या दिवसात देतो म्हणून. सगळ्या पेपर आहे. काय काय लोक विरोधक मुद्दाम मोर्चा आणू, त्यांना म्हणते मोर्चा आणू, मोर्चा आणून काय करणार आहे? करा.
नाही, नाही, आमचा मोर्चाचा विषय नाही हा.
त्यांनी कबूल केलं. माझ्या घरापुढे एवढे लोक घोषणा देत येणं हे माझी नामुष्की केलं तुम्ही आज.
बरोबर आहे. मी सांगून आलो तुम्हाला की 5-6 जण या
आज सगळ्याच अपमान माझा केला तुम्ही. तिथं घरात कोण नाही, दोघे पोरं तिथे आहेत, हे आहेत, आजारी असताना तुम्ही घरात मोर्चा घेऊन येता, तुम्हाला वाटलं पाहिजे. आणि जाहीर पेपर असताना तुम्ही पेपरमध्ये जाहीर केलं ना.
पेपर वाचलाय
पेपर आजच्या पेपरला आलेला आहे साहेब.
जाहीर केलं ना.
आमचं काय करायचं
आजच्या नाही, कालच्या आले, थोडा तू
आजच्या नाही.
नाही, बरोबर आहे.
जरा ऐकल शिक. तू बडबड करायला शिकू नको.
नाही, नाही, बरोबर आहे.
तुला वाटतं का लई मी शहाणा आहे म्हणून?
मी नाही साहेब, तसं काय
मग संपलं. काल बी आलंय, परवा आलंय, स्टेटमेंट त्यांनी दिलंय, इतक्या दिवसात एक पैसा मी ठेवणार नाही. हा, आणि सगळ्यात जास्त भाव इथे दिलेला आहे. कोण दिलं एवढा भाव या
5-6 जण आला असतो तर बरं झालं. घोषणा देऊन काय उपयोग आहे बरं?
तुमच्याकडे आलो ना, पाच तुम्हालाही माहिती आहे किती वेळा आलो.
साहेबाला येऊन तुम्हाला भेटत असलं आदरणीय असलं तर.
पटेल पटेल
शेतकरी
दाब झाले पटेल. 7-8-8 जानेवारी मध्ये घातलेला ऊस आहे.
नाही, नाही.
तो
या घरात सांगा तुम्ही 15 दिवसात.
एवढ्या लोकात काय बोलू नको मला, मला बोलायचं काय कारण नाही, नाही, थोडं शहाणपण असेल तर माझ्या पुढे जास्त बोलायचं नाही.
नाही, साहेबांना कोण काय
सगळ्याचं कल्याण केलंय, कोणाचं केलं नाही असं नाही. असं अमक्याचं नाव घेऊन म्हणून म्हणत नाही. सगळं ऊस लावला, पाणी आणलं, पाणी आणलं, सगळं केलं. थोडं ऐकून घ्या, मी सांगतो ना, त्यांनी जाहीर केलं, पेपर वाचताय तुला, तुम्ही पेपर वाचतो, संघटनेचा अध्यक्ष आणि या पद्धतीने माझ्या घरापुढे माझ्यावर तुम्ही कुणी आयुष्यात कुणी घोषणा देत आलं नाही, पण तुम्ही आज माझा अपमान केला सांगतो.
नाही, नाही साहेब. हा अपमान आहे साहेब, सौभाग्य आहे, सौभाग्य आहे.
हा,
चालतंय साहेबांनी आता 15 दिवसामध्ये आपण 20 दिवसामध्ये पैसे देतो असं जाहीर त्यांनी स्वतः केलेलं आहे, कबुली दिलेलं आहे, पेपरलाही बातमी आली आहे.
त्या ते तुम्ही पुढारी पण मी सांगितलं नाही. हे बघ. बस संपलं.
20-22 दिवसाच्या आत बिल नाही दिल्यानंतर मग आपण पुढील दिशा ठरवूया.
एवढं जोरात, एवढं जोरात काय बोलायला, कोण आहे तुला बोलणार?
काय साहेब त्याचं एवढं?
शेतकरी व्हायचं 8 महिने बिल नाही साहेब, 8 महिने झाले, एक दिवस नाही दिला तर
दवाखाना आहे कोणाचं, तसं नाही साहेब, असं नाही विषय.
माझ्याकडे यायचं नाही कारण आहे तुम्ही
असं माझं म्हणणं एकही नाही साहेब, ते विषय काय माहिती
हात वर करा, तमाशा करा, तुम्हाला
भेटतील. चला.
15 दिवस पैसे मिळतील. चला आपण चहा वगैरे घेऊ, चला आदरणीय साहेबाचा आपण सगळ्यांनी आभार मानूया. साहेबाचा आभार मानूया आपण. साहेबांचा आभार मानून चला, चला, चला. चहा घेऊ, चला इकडे या, चला, चला, चला. या. या, चहा घेऊ, या.
त्यांच्यासाठीच केलं.
या, चला इकडे.
पुढारी पण करू तुम्ही.